महाराष्ट्रातील शिंदे सरकारने माझी लाडकी बहीण योजनेनंतर आता तरुणांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आणली आहे, ज्याला लाडका भाऊ योजना असं म्हटलं जातं. याच योजनेचा आता सरकारने GR देखील जारी केला आहे. जाणून घेऊया की त्या GRमध्ये नेमकं म्हटलं आहे काय. राज्यातील युवकांच्या त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना 2024-25 या वर्षापासून सुरू करण्यात येत आहे. या योजनेचं स्वरूप कसं असणार आहे ते पण पाहूयात आपण. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्याची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकता यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्यप्रशिक्षण या योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण घेऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे विविध संकेतस्थळ सुलभतेने नोंदणी करतील. तर या उपक्रमाअंतर्गत योजनेच्या करिता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील. योजनेचे कामकाज, उदाहरणार्थ उमेदवाराची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, प्रशिक्षण नोंदणी, तसेच उमेदवाराची उपस्थिती नोंदवणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी ऑनलाईन बाबी पद्धतीने करण्यात येतील. यासाठी आवश्यक सुविधा निर्माण करण्याची जबाबदारी आयुक्त कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता यांची राहील. 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेले रोजगार इच्छुक उमेदवार या योजनेमध्ये नोंदणी करतील. लघु आणि मध्यम व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापना, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा 2013मधील सेक्शन 8 आणि विविध आस्थापना इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी विभागाच्या संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीने नोंदवतील. किमान 20 रोजगार देणाऱ्या आस्थापना व कार्यप्रशिक्षण होण्यासाठी पात्र असतील. या आस्थापना उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळ आधारित सुमारे 10 लाख प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक वर्षात या योजनेअंतर्गत उपलब्ध होतील. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापना उद्योगांची यादी खालील शासन निर्णय प्रविष्ट अ मध्ये नमूद करण्यात येत आहे. शासकीय, निमशासकीय उद्योग महामंडळाची संबंधित तालुका, जिल्हा, विभाग, राज्यस्तरीय कार्यालय योजनेअंतर्गत मनुष्यबळाची मागणी करू शकतील. रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी यात जोडण्याचे काम हे संकेतस्थळ करेल. उमेदवाराची पात्रता काय असणार आहे? उमेदवाराचे वय किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता 10वी पास, ITI, पदविका, पदव्युत्तर मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेमध्ये सहभाग पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधारशी संलग्न असावे. उमेदवारांनी कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. तर आस्थापनेसाठी काय पात्रता असणार आहे? आस्थापना उद्योग महाराष्ट्र राज्यात कार्यरत असावा. आस्थापना उद्योगाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्याच्या विभागाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. आस्थापना उद्योगाची स्थापना किमान 3 वर्ष जुनी असावी. तर आस्थापना उद्योगाने EPF, ESI, GST, certificate of incorporation, DPIIT व उद्योग आधारची नोंदणी केलेली असावी. तर कार्यप्रशिक्षण कसं असणार आहे ते पण पाहूयात आपण. या योजनेअंतर्गत राज्यातील रोजगारामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी खालील कार्यप्रशिक्षण राबवलं जाईल व त्याचे स्वरूप हे पुढीलप्रमाणे निश्चित केले आहे. या योजनेमध्ये सहभाग होण्यासाठी उमेदवारांनी कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. आस्थापना उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्य व प्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीमध्ये कार्यप्रशिक्षणाद्वारे कुशल, अर्धकुशल प्रकारचे प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल. सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीमध्ये उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केलेल्या उमेदवारांना संबंधित आस्थापनेकडून प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्याचे विहित प्रमाणपत्र देण्यात येईल. या योजनेच्या प्रशिक्षणानंतर प्रशिक्षण पूर्ण केलेले उमेदवार संबंधित उद्योग आस्थापना यांना योग्य वाटल्यास व उमेदवाराची इच्छुकता असल्यास या त्यांना रोजगार देण्याच्या दृष्टीने संबंधित आस्थापना निर्णय घेऊ शकतील. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन कायदा, राज्य कामगार विमा कायदा, राज्य भविष्य निर्वाह निधी कायदा, कामगार नुकसान भरपाई कायदा व औद्योगिक विवाद कायदा लागू राहणार नाही आहे. या कार्यप्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांना त्या अर्हतेप्रमाणे शासनमार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे दर हे खालीलप्रमाणे असणार आहेत. किमान 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000 रुपये प्रति महिना विद्यावेतन देणार आहेत. ITI पदविका विद्यार्थ्यांना किमान 8,000 रुपये हे विद्यावेतन देणार आहेत. तर पदवी आणि पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये हे विद्यावेतन देणार आहेत. या योजनेअंतर्गत उपरोक्त तत्वात नमूद दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणाच्या अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थी दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. सदर ऑनलाईन आस्थापनाच्या आधारे प्रशिक्षणाचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थी थेट बँक खात्यात DBT online पद्धतीने दरमहा अदा करण्यात येईल. वेतनामध्ये संबंधित उद्योगामार्फत जाहीर केलेली सुट्टी व अनुज्ञेय रजा यांचा अंतर्भाव राहील. तर उद्योजक उमेदवारांना सदर विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात देऊ शकेल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी दरमहा 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर राहिला तर संबंधित प्रशिक्षणार्थी त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही आहे. प्रशिक्षणार्थ्यांनी वरील अटीची पूर्तता केली असली तर परंतु प्रशिक्षणार्थीच्या प्रशिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात जर प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यावेतनास पात्र राहणार नाही आहे. तर या योजनेचा दर 2 वर्षांनी आढावा घेऊन आवश्यकता वाटल्यास सुधारणा करण्याबाबतचा निर्णय घेण्यात येईल. योजनेच्या दरम्यान प्रशिक्षणार्थीस कायम नियमित स्वरूपाचा रोजगार किंवा अथवा स्वयंरोजगार प्राप्त झाल्यास अथवा प्रशिक्षण सोडून गेल्यास अथवा अनधिकृत गैरहजर राहिल्यास या योजनेअंतर्गत प्रशिक्षण व त्या अनुषंगाने विद्यावेतन घेण्यासाठी प्राप्त राहणार नाही आहे. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार NAPS, MAPS पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार फक्त पात्र राहणार नाहीत. एका उमेदवारास या योजनेचा लाभ फक्त एकदाच घेण्यात येईल. या योजनेकरता खाजगी क्षेत्रातील आस्थापना उद्योजकाकडे एकूण कार्यरत मनुष्यबळाच्या 10% व सेवा क्षेत्रासाठी 20% इतके उमेदवार कार्य प्रशिक्षण घेता येतील. केंद्र व राज्य शासनाच्या शासकीय, निमशासकीय या आस्थापना, उद्योग महामंडळे यामध्ये मंजूर पदाच्या 5% उमेदवार हे कार्यप्रशिक्षणासाठी घेता येतील. आस्थापना अथवा उद्योग यांनी त्यांच्याकडील कार्यरत मनुष्यबळाची माहिती अचूक दर्शवणे आवश्यक आहे. मनुष्यबळाची चुकीची संख्या दर्शवून अथवा चुकीच्या पद्धतीने गणना करून या योजनेअंतर्गत मनुष्यबळ उपलब्ध करून घेतल्यास त्यासाठी संबंधित कार्यालयाच्या कार्यालय प्रमुख, प्राधिकृत अधिकारी जबाबदारी असणार आहे. राज्यामध्ये शैक्षणिक वर्ष 2023-24 पासून शैक्षणिक धोरण 2020 अंतर्गत नवीन अभ्यासक्रमाचे आराखड्याची अंमलबजावणी व सर्व स्वायत्त महाविद्यालय आणि विद्यापीठ विभागातील पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी सुरू करण्यात आले आहे. तसेच शैक्षणिक वर्ष 24-25 पासून नवीन अभ्यासक्रम आराखडा राज्यातील कृषी व अकृषी विद्यापीठाशी संलग्नित महाविद्यालयांनाही लागू करण्यात आलेला आहे. नवीन अभ्यासक्रम आराखड्याअंतर्गत एकूण सहा व्हर्टिकल्सपैकी पाचव्या आणि सहाव्या व्हर्टिकल्समध्ये कौशल्य आधारित अभ्यासक्रम, ऑन जॉब ट्रेनिंग आणि अप्रेंटिसशिप या नवीन नाविन्यपूर्ण अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आला आहे. युवकांना कौशल्यपूर्ण प्रशिक्षण, soft skilling training, life skill training, तांत्रिक प्रशिक्षण देऊन तरुणांची रोजगार क्षमता वाढवणे, तसेच शिक्षण घेताना कामाच्या ठिकाणी कामाशी संबंधित कार्यकौशल्य आत्मसात करणे या उद्देशाने या अभ्यासक्रमात कमीत कमी 6 महिन्याच्या ऑन जॉब ट्रेनिंग किंवा अप्रेंटिसशिप अंतर्भूत आहे. अशा अभ्यासक्रमामध्ये देखील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही पात्र ठरते. महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांचा प्रकार प्रसिद्धी करणे व जास्तीत जास्त नागरिकांसाठी या योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी या योजनादूत नेमण्याची घोषणा 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पीय अधिवेशनात करण्यात आली आहे. त्यानुसार ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक याप्रमाणे एकूण 50,000 योजनादूत प्रस्तुत योजनेअंतर्गत नेमण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनादूतांचे विद्यावेतन या योजनेमधून अदा करण्यात येईल. याबाबतचे स्वतंत्र आदेश माहिती व जनसंपर्क मंत्रालय, मुंबई यांच्यामार्फत निर्गमित करण्यात येतील. शासनाच्या रोजगार कौशल्य, उद्योजकता व नाविन्यपूर्ण विभागामार्फत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना अंमलबजावणी करण्याकरिता आवश्यक निधी सन 2024-25 या आर्थिक वर्षात उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी लागणारा प्रशासकीय खर्च आणि प्रसिद्धी इत्यादीपासून खर्च एकूण 3% निधी हा उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. या योजनेतील थेट लाभाची रक्कम DBT वितरण करण्यासाठी आयुक्त कौशल्य व रोजगार उद्योजकता आयुक्तालय यांना नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात येत आहे. तर आहरण व संवितरण अधिकारी म्हणून सहाय्यक संचालक लेखा, कौशल्य विकास व रोजगार व उद्योजकता आयुक्तालय हे राहतील. तर विद्यावेतनासाठी आवश्यक निधी शासनाकडून प्राप्त करून घेऊन विहित कालावधीत लाभार्थ्याच्या आधार संलग्न बँकामध्ये खात्यामध्ये DBT मार्फत जमा करण्याची जबाबदारी ही आयुक्त कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता यांची राहील. तर मित्रांनो, हा आहे आपला मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेची माहिती. तर तुम्हाला हे कसे वाटले हे कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर प्रगती आपल्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.